केलं का? हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणसान आज काय चाललंय? आज चाललंय शंकरपाळ्या. शंकरपाळी म्हण ग शुभ्रा, शंकरपाळी. चला तर मस्त अशी शंकरपाळी करायची चालली अशा मस्तपैकी. हा, ही तुम्हाला तर सगळं म्हणलं दाखवा. हे असं तळायला टाकायचं, ही सारखं हलवायचं, मग मनाने सुट्ट्या होत्यात मोकळ्या. एक एक काय टाकायची गरज नाही लागत. शंकरपाळ्या बनवायचं. आता दिवाळीचे सगळे आयटम म्हणजे बनवायचे चालू झाले पदार्थ, कारण की आता मुलं हॉस्टेलला वगैरे जातात. चिवडा बनवायचा आहे आपल्याला परत ना उद्या, आणि शेंगदाण्याचे लाडू बनवायचे दोन किलो. चिवडा जास्त बनवायचे पाच सहा किलो. शंकरपाळ्या द्यायच्या होत्या एका ताईंला, त्या बनवायचे चालले. असं शेवचे लाडू, रव्याचे लाडू, शंकरपाळ्या आणि चिवडा मस्त असा बनवून भेटेल गावरान पद्धतीने. छान असं फ्रेश ऑइल बघा, आता इतकं तळले तर तेल बघा कसलं भारी आहे. आता तुम्हाला ही घाणा काढला ना, मग तुम्हाला तेल दाखवते. फ्रेश जेमिनी रिफाईन ऑइलचं मस्त असं तेल आपण वापरतो, डायरेक्ट डब्बा छान. तर हे चाललंय लाटायचं, लाटत लाटत कापायचं. झालं तर शेवटची चपाती राहिली, म्हणलं तुम्हाला दाखवा काय चाललंय काय नाही. परत चिवड्याची तयारी करायची आपल्याला. आज नाही उद्या बनवायचं आहे, कारण की सोमवारी कुरिअर करायचे. बघ कशा वाटते शंकरपाळ्या भाजायच्यात अजून छान एकदम बिस्किटासारख्या होत्यात खुसखुशीत. झाल्या तळायच्या, काढून घ्यायच्या या. द्यायचं द्यायचं डिशमध्ये तिला दोन चार शंकरपाळ्या शुभ्राला टेस्टसाठी. तुम्हाला ही लाटून तळून दाखवते. ही जाडसरच लाटायचं असतं, एकदम असं पातळ नसतं. आणि मग चाकूने असं कट करायचं. होय शुभ्रा, असं फिरकीचा चमचा पण आणलाय. हम्म तो बाहेर काढला नाही, लक्षातच नाही माझ्या, आता लक्षात आले व्हिडिओ काढताना की चम्मच पण आणलाय आपण तो शंकरपाळ्यासाठी स्पेशल.
आणि हे असं चाललंय मस्तपैकी कापायचं. होय शुभ्रा, कट करायचे शंकरपाळ्या एका साईजमध्ये छान. झालं का? हे टाकायचे अगोदर आणि मग ते टाकायच्या. हा ते होतंय की मनाने उलट होतंय. मग आपल्याला चहा करायचा, चहा करायचा. मग पाच वाजलेत. चला तर कसा वाटतो व्हिडिओ सांगा. चहात पण शंकरपाळ्या टाकून खायला छान लागतात मस्त अशा. पावसाळ्याचा दिवस येतो चिवडा, आणि चिवडा पण उद्या बनवायचा आहे. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची आहे त्यांनी ऑर्डर टाकू शकता पटापट. मस्त असे घरची लसणाची चटणी बनवलेली आहे. बघ मसाला बनवला होता त्यावेळेस मस्त लसणाची चटणी वापरून छान असा चिवडा बनवायचा आहे मस्त. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका आपल्याला. शुभ्रा काय करते तू? बसली? शुभ्रा बसली इथं. शुभ्रा बघती काय करते म्हणून. तर काय नाही चाललंय शंकरपाळ्या. शंकरपाळ्या झाले की चहा, चहा झाले की स्वयंपाक. हा तर बाय सगळ्यांना.